ज्यांचा कुणाचा एच बी वाढत नसेल किंवा एच बी लो राहत असेल त्यांनी जर हा ज्यूस जर पिला तर त्यांचं सांगते एका महिन्यात नक्की हा एच बी वाढेल. कारण त्यांना टॅबलेट, कारण वरोपर टॅबलेट घेत होतो आपण, पण त्यामुळं पण काय होतं काही वेळा ते टॅबलेट पण पण त्रास करते, कोणाला मळमळ करते, उलट्या करते. पण त्यासाठी तर तुम्ही असं हेल्दी असं ज्यूस पिलं तर एकदम मस्त आणि लवकरात लवकर एच बी वाढण्यामध्ये मदत होते. कारण ह्याच्यामध्ये आपण काही जास्त प्रमाण टाकलेलं नाही, याच्यामध्ये बीट टाकलेलं आहे आपण, गाजर टाकलेलं नाही, डाळिंब, या तीनच वस्तूचा यूज करून आपण हे मस्त असं हेल्दी असं ज्यूस बनवलं आहे. त्या सुरुवातीला काय करायचं, एकदम डाळिंब पण सोलून घ्यायची, गाजर पण एकदम मस्त बारीक कट करून घ्यायचं आणि बीट पण एकदम सोलून असं एकदम मिक्सरला बारीक करून घ्यायचं. जे एकदम बारीक करायचं कारण त्याच्यामध्ये एकही कण नाही राहायला पाहिजे जाडसर, कारण आपलं एक ते एक महिना आरामात हे ज्यूस राहतं. कारण आपल्याला रोज रोज काही गडबडीमध्ये कोण जॉबला जातं त्याच्यामुळे कोणालाही होणं शक्य नाही आहे. पण हे जर तुम्ही ज्यूस रोजच्या रोज पिलात ना एक महिन्यामध्ये एच बी तुमचा नक्की वाढून जाईल. त्यासाठी एकदम हे बारीक मिक्सरला काढून घ्यायचं आणि चाळणीतनं हे पूर्णपणे गाळून घ्यायचं, कारण पूर्णपणे जेव्हा तुम्ही गाळून घेताल ना त्याच्यामध्ये एकदम असं मस्त असं हे गर खाली पडून जातो आणि जेव्हा जो गर पडतो ना ते असं एकदम बारीक हे, तर हे बघा एकदम बारीक हे गर झालेला आहे. आपण एखादी आरामात आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि एक महिना आरामात टिकू शकतो. त्यासाठी सुरुवातीला काय केलं मी पूर्णपणे बारीक करून घेतल्यानंतर हे बघा हे आईस क्यूबमध्ये मी ठेवून दिलं. आईस क्यूबमध्ये हे महिनाभर फ्रीजमध्ये आरामात राहतं. त्याच्यातले एक किंवा दोन आईस क्यूब तुम्ही डेली जर पिलात ना तर नक्की तुमचा एच बी वाढून जाईल. हे बघा एकदम असं तुमच्या पण किती आईस क्यूब असेल तेवढे तुम्ही भरू शकता किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही साठवू शकता. हे आईस क्यूब एकदम मस्त आणि छान होऊन जातात फ्रीजरला ठेवलं तरी. हे बघा आईस क्यूबचे असे झाले, त्याच्यातले एक किंवा दोन आईस क्यूब तुम्ही जर डेली पिलात ना तर तुमचा एच बी हा नक्की वाढून जाईल. कारण असे डाळिंबाने आपण बीट खाण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याकडनं जात नाही. असेच नवीन च्या व्हिडिओसाठी लाईक.